तर चला आता वहिनी करते ते चहा. एकदा झालाय चहा आणि आता वाजले ते 4:30.
चहा म्हणजे आम्ही सगळे पिलो, शुभ्रा उठली. तिला द्यायचं उकळून हा.
शुभ्रासाठी चहा. वहिनींचा चाललाय चहा.
चहा पिलेला चांगला नसतो.
काय?
चहा पिलेला चांगला नसतो.
हिला परत कधी चहा देऊ नका, ही पप्पाच्या लाईनी चालायला लागली.
मी पेतच नाही, मी चहाच पेत नाही, बंद केलं. मी दूध पिते दररोज.
मी सवय लावली, नाही तर मला शिव्या द्यायची, म्हणायची मला लोक देत जाव, मला लोक देत जा, कशी करायची?
नाही प्यायचा.
तर जावाय बाप्पा आले सासर.
आलोय मुराकी न्यायला जावं म्हणलं येरवाई घेऊन अंधार पडायच्या आधी.
आणि मुराळकी बरोबर अजून काय?
काय नाही, पुन्हा बुधबीत लागायचं म्हणलं माग, त्याच्या आधी घेऊन.
नाही, मुराळकी बरोबर अजून काय नाही आला नवीन?
काय दोन पुरी घेऊन चाललो या.
पैसे नाही आले तर काय?
पैसे न्यायला आलो मी सासरवाडीला आलतो.
सासरवाडीतनं 25,000 त्यांनी चालवले ते, काय की नाही?
इमर्जन्सी मला.
ह्यांचं मिळायचं होतं इथं, पण गुरुवारी का काहीतरी मिळायचं होतं इथं.
तोपर्यंत जरा गरज आहे.
आणि हाय त्यांना जरा अडचण आहे हा. तर ती 3 दिवसासाठी पण असंच चालवलं तुम्ही, ऍडजस्ट करायचं मग.
तसं ऍडजस्ट होत नव्हतं.
का?
तारांबळ चालली, गाडी नाही मला.
अर्जंट द्यायच्यात लोकांचं.
लोकांचं द्यायचं तर गाडी नीट करायची. आणि मग गुरुवारी मिळाल्यावर काय इकडे तिकडे एक दोन दिवस झालं तरी काय नाही, अडचण नाही, आपलीच माणसं इथं. काय बोलणार नाही.
ना तसं नका म्हणू, तसं नका म्हणू आय, आपलीच माणसं इथं.
देतील कुठं जाते?
कुठं जाते तेव्हा?
त्यांनी ह्याच्या मागं बी नेलतं की, पण दिलतं की टायमाला आणून.
हं.
सोसायटीला वायदा केला तर सोसायटीच्या आधीच दिला 8 दिवस आणून.
अगदी पिऊ दे तिला चहा.
हा, दिलं की.
हं.
नाही देतात तसं, हिशोबाला लय केलं रे इथं.
तोंडातलं काढ बघलं थुक खाली थुक तोंडातलं.
गेल्या वर्षीच मला वाटत असेल. गेल्या
गेल्या वर्षी.
थुक थुक थुक
वर्षी जुनी वीस हजार नेलत आणि एक 15 दिवसात माघारी आणून दिलं. सोसायटी भरायचा वायदा होता मार्च एंडिंगला, ह्याच टायमाला.
हा.
हं.
त्यावेळेस ते आणून दिलं लगेच.
त्यांना नाही आता पण ती कोणाला तरी द्यायच्यात आहेत त्यांना.
गुरुवारी द्यायचं.
आणि इकडे शुभ्रात चालले छान दूध प्यायचं.
गाडी कोणाची आहे?
छान दूध पिती काय छान दूध.
आपाकडेच असते ती, आपाला लाडा तिचं. पळत आली, घरात गेली, आप्पाचा
हम्म. बोलवायला जाते.
लय मायाची आहे.
मग अशी काय आपण म्हणते हो का, ही केलंय, चला खिचडी केली आहे.
चला हा खिचडी केली आपा.
शाबू.
बाय बाय कर.
बाय बाय करते, बाय
हा
शाबू म्हणते की.
बाय.
कुठे काय झालंय खिडक्यांना?
बोलत नाही तू.
बरं लय दिवस झाले.
हम्म.
नाही काय नाही.
कणीस आहे.
कणीस आहे मकाचं.
आता आमच्या त्या स्टोअरला पण असलीच खिडकी
मकाचं कणीस.
लय हळूच बोलती
टाकणार अर्ध्या लय भारीतलं.
आहे ना अनुष्का.
आणू राहते.
हम्म.
राहते 2-3 दिवस.
उद्या शाळा आहे माझी.
अनुल कधी जाईन असं झालंय.
सकाळची शाळा चालू झाली.
चला तर इकडं वहिनी हाय तर हाय हाय अनुष्का चिऊ आप्पा.
बांधल्यापासून पुरी राहतच नाही तर त्यांना लय भारी वाटतं.
नाही, शाळा चालू झाली आता.
आता परत येतील की सुट्टीला आल्या ना ह्याला मग राहतील.
चला तर जातो आता घरी.
आता आमचा उन्हाळा असाच जाणार आहे कामातच.
घरचं काम करायचंय, पाया खांदायचंय. आता घरी गेले की कामाला एकाला आलेच ना निघल म्हणून.
2 दिवस नव्हतं.
हाय हाय.
का नाही?
कलर नाही होत घरातला अजून.